की लास्ट काही कपल ऑफ इयर्समध्ये की जे स्टेट गव्हर्नमेंट आहेत हे वेगवेगळ्या स्कीम्स इंट्रोड्यूस करत आहेत. फॉर एक्झाम्पल, रिसेंटली जी महाराष्ट्रामध्ये जी नवी स्कीम आलेली आहे ती आहे लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजना. आता नक्कीच ह्या सर्व स्कीम ज्यावेळेस स्टेट गव्हर्नमेंट इंट्रोड्यूस करतं तर कुठे ना कुठे त्याचा एक बर्डन म्हणा, त्याचा एक बोजा म्हणा, त्याचा एक रिस्पॉन्सिबिलिटी म्हणा, ते कुठे ना कुठं टॅक्स ॲडमिनिस्ट्रेशनवर येते. म्हणजे मला असं वाटते की लाडका भाऊ आणि लाडकी बहीण योजना आली तर इफेक्टिव्हली त्याचा कुठे ना कुठेतरी टॅक्सपेअरवर इनडायरेक्टली त्याचं बर्डन येतं. म्हणजे भाऊ आणि बहीण तर लाडकी होऊन जाते, पण जो टॅक्सपेअर असतो तो बिचारा त्याच्यामध्ये सावत्र होऊन जातो. त्याचं रिझन काय आहे की जर गव्हर्नमेंटला वेगवेगळ्या स्कीम फंड करायच्या असतात तर कुठून तरी पैसा जनरेट करावा लागेल. आणि आपल्या सर्वांनी बघितलं असेल की लास्ट कपल ऑफ इयर्समध्ये जी एस टीचे हे कलेक्शन जे आहेत हे गव्हर्नमेंटला नक्कीच एक मेजर फंडिंगचा अव्हेन्यू आहे. म्हणजे जेवढं जास्त जी एस टी कलेक्शन तेवढा जास्त पैसा मे बी राईट वर्कसाठी, मी असंही म्हणत नाही की त्या स्कीम्स इनकरेक्ट आहेत, राईट वर्कसाठी गव्हर्नमेंटला युटिलाइज ते करू शकतात, नक्कीच त्याचा पैसा जनरेट होतो तो जी एस टीच्या थ्रू. पण यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय आहे की याचा अर्थ असा आहे की येण्या काही दिवसांमध्ये या ज्या वेगवेगळ्या स्कीम्स आहेत ह्या नक्कीच आणखी वाढणार आहेत. आणि जशा या स्कीम्स वाढत जाताल, म्हणजे जसे भाऊ बहीण हे सगळे लाडके होत जाताल, कुठे न कुठे जो टॅक्सपेअर आहे बिचारा तो नक्कीच जास्त आणि जास्त सावत्र होत जाणार आहे. कारण की गव्हर्नमेंटला जास्त टार्गेट असतात to collect more and more taxes. आणि त्यामुळे ॲज अ टॅक्सपेअर आपण सर्वांनी राईट नाव हे खूप जरुरी आहे की आपण सर्वांनी या इव्हेंच्युअलिटीसाठी तयार होणं. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय माहिती आहे का की जर तुम्ही बघितलं असेल की लास्ट सेवन इयर्स झालेले आहेत जी एस टीला येऊन, तर नक्कीच पुढच्या सात वर्षांमध्ये किंवा आठ वर्षांमध्ये तुम्ही बघाल की जी एस टी ऑथॉरिटीचा जो अप्रोच आहे हा कम्प्लिटली डिफरंट असेल. पहिल्या सेवन इयर्समध्ये जी एस टी ऑथॉरिटीसुद्धा शिकत होते, आपण सर्व शिकत होता, इवन मी सुद्धा लॉ शिकत होतो. पण नाव आता law more and more mature जसा होत चाललेला आहे आणि जसं टॅक्स कलेक्शनचे टार्गेट स्लोली स्लोली वाढणार आहेत, so it is more likely that G S T authorities हे जास्त आणि जास्त बारकाव्याने आणि महत्त्वाचे जे क्रिटिकल पॉईंट आहेत ते नक्कीच आयडेंटिफाय करतात. तर त्यामुळे आपल्या सर्वांनी या इव्हेंच्युअलिटीसाठी तयार होणं खूप जरुरी आहे. जर आपली ऑर्गनायझेशन ही जी एस टीमध्ये रजिस्टर्ड असेल आणि आपला सबस्टॅन्शियल टर्नओव्हर असेल, म्हणजे सबस्टॅन्शियलमध्ये maybe I am assuming it might be in the range of two crore, five crore, ten crore, twenty crore, two hundred crore or two thousand or twenty thousand crore also. तर असं जर आपले टर्नओव्हर असेल तर नक्कीच आपल्या सर्वांनी सगळ्यात महत्त्वाचे काही पॉईंट लक्षात ठेवले पाहिजे की जर समजा उद्या जी एस टी ऑफिसर आपल्याकडे आले तर ते कोणकोणते पॉईंट चेक करू शकतात. जर जी एस टी ऑथॉरिटीनं आपलं असेसमेंट, स्क्रुटिनी, ऑडिट, इन्व्हेस्टिगेशन जर चालू केलं तर लाईकली कोणकोणते इश्यूज ते आयडेंटिफाय करू शकतात. ते जर पॉईंट आपण माइंडमध्ये ठेवले, ते जर आपण बघून ठेवले तर नक्कीच आपल्याला जे जी एस टी ऑथॉरिटीजकडून येणारं जे ऑडिट आहे, असेसमेंट आहे किंवा इन्व्हेस्टिगेशन आहे ते हँडल करायला त्यांनी भरपूर मदत होईल. तर कोणकोणते पॉईंट आहेत चला आपण समजून घेऊया.
पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे तुमचा इन्कम रिलेटेड, म्हणजे जे काही तुमच्या ऑर्गनायझेशनचं, जर तुम्ही G S T registered payer असाल, तुमच्या ऑर्गनायझेशनची इन्कम मे बी असेल शंभर करोड, दोनशे करोड, पाचशे करोड, जे काही X Y Z ten crore, whatever it is, त्या इन्कमवर आपण appropriately G S T pay करतोय का, हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा प्रत्येक ऑडिट इन्व्हेस्टिगेशनमध्ये चेक केला जातो. तुम्ही म्हणाल की सर, आम्ही ऑलरेडी जी एस टी पे करतायत, मागचे सात वर्ष झालं, आम्हाला कुणीही विचारलं नाही की आम्ही G S T appropriate pay करत आहेत का नाही. तर फ्रेंड्स, प्लीज नोट करा, त्याचं रिझन आहे. ज्यावेळेस जी एस टी आला दोन हजार सतरामध्ये, एक जुलै दोन हजार सतराला, त्याच्यानंतर इव्हन स्टेट ऑथॉरिटीज आणि सेंट्रल ऑथॉरिटीज पहिल्या दोन तीन वर्षामध्ये ते बिझी होते to close old service tax, excise आणि VAT related, C S T related assessment. दोन हजार वीस एकवीसमध्ये आपल्याला सर्वांना कल्पना आहे की कोरोना आला होता, तर त्यामुळे जे काही ऑडिट असेसमेंट आहे ते आत्ता जास्त होत आहेत, क्वांटिटी आत्ता रिसेंटली वाढलेली आहे. तर त्यामुळे right now it is more likely की तुमची केससुद्धा ऑडिट इन्व्हेस्टिगेशन स्क्रुटिनीला घेतलं जाईल. ॲडिशनली जे आधी इनपुट गव्हर्नमेंटला भेटत होते ते टिपिकली तुम्ही बघत असाल की ओल्ड रेजिममध्ये हे इन्फॉर्मर बेस्ड इनपुट होते, पण आता जी एस टी आल्यानंतर, कारण की सगळा डेटा ऑनलाईन गेलेला आहे, हे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी बेस्ड इनपुट्स आहेत. तर त्यामुळे आपल्या सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे की आपलं जर ऑडिट स्क्रुटिनी असेसमेंट झालेली नसेल तर आता ते होण्याची पॉसिबिलिटी खूप जास्त आहे. आणि त्यामुळे पहिल्यांदा इन्कम साईड चेक करून घ्या. इन्कम साईडमध्ये की बाबा जर माझं ॲक्टिव्हिटी अज्युम करा तुमची ॲक्टिव्हिटी एक्सपोर्ट आहे, तर एक्सपोर्ट तुम्ही ॲक्टिव्हिटी क्वालिफाय खरंच करत आहात का, खरंच तुमच्या ॲक्टिव्हिटीला जे तुम्ही एक्सपोर्ट म्हणून ट्रीट करताय त्या ॲक् एक्सपोर्ट ॲक्टिव्हिटीच्या काही कंडिशन असतात तरच तुम्हाला ती ॲक्टिव्हिटी तुम्ही म्हणू शकता की माझी एक्सपोर्ट ऑफ गुड्स किंवा एक्सपोर्ट ऑफ सर्व्हिस आहे, तर तुम्ही त्या सर्व कंडिशन फुलफिल करत आहात का, तर हे नक्की तुम्ही चेक करायला पाहिजे. ॲडिशनली तुम्हाला सर्वांना कल्पना असेल की आपण एक्सपोर्ट ऑफ सर्व्हिस जर करत असू तर आपण आपल्या कस्टमरसोबत जे अक्रॉस वर्ल्ड आहेत त्यांच्यासोबत आपण ॲग्रीमेंट एंटर करतो, तर आपल्या ॲग्रीमेंटमध्ये जे आपण सर्व्हिस देतोय त्या स्पेसिफिकली मेन्शन केलेल्या आहात का, त्याच्यानंतर तुम्ही जी काही सर्व्हिस देताय ती अप्रोप्रिएटली तुमच्या इन्व्हॉइसवर मेन्शन केलेली आहे का, त्याच्यानंतर त्याच्यासोबत ॲडिशनली जे तुम्ही इन्व्हॉइस रेज केले त्याचे टाईम लिमिटमध्ये म्हणजे काही आर बी आयच्या गाईडलाईन असतात, फेमाच्या गाईडलाईन असतात, त्याच्यानुसार तुमचे पैसे इंडियामध्ये कन्व्हर्टेबल फॉरेन एक्सचेंजमध्ये आलेत का, तर अशा सर्व गोष्टी तुम्ही नक्कीच थरली बघायला पाहिजे. जर तुम्ही म्हणत असाल की माझी ॲक्टिव्हिटी एक्सपोर्ट आहे, जर तुम्ही म्हणत असाल नाही सर आमची ॲक्टिव्हिटी एक्सपोर्ट नाही आहे, आम्ही अठरा टक्के जी एस टी पे करतो किंवा आम्ही बारा टक्के जी एस टी पे करतो, तर अशा केसमध्ये पहिल्यांदा आपण बघायला पाहिजे की तुम्ही काय सप्लाय करत आहात ॲज अ टॅक्सपेयर. तुम्ही जर म्हणत असाल की मी अठरा टक्के जी एस टी पे करतो आणि मागचे सात वर्ष झालं अठरा टक्के पे करतो, म्हणजे अठरा टक्के हा G S T rate appropriate आहे का, हा पहिला प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला पाहिजे. कारण की प्लीज नोट करा फ्रेंड्स, भरपूर सारे प्रोडक्ट्स आहेत जी एस टीमध्ये ज्यांच्यावर जी एस टीचा रेट अठ्ठावीस टक्के आहे, अठरा टक्के नाही.
आणि त्यामुळे जर माझी ॲक्टिव्हिटी जर ॲज अ टॅक्सपेयर तुमच्या जो प्रोडक्ट आहे तो जर समजा अठ्ठावीस टक्क्यामध्ये ब्रॅकेटमध्ये बसत असेल, जसं की तो पार्ट ऑफ मोटर व्हेकल असेल, तर नक्कीच तुम्ही अठरा टक्के पे केला तरीसुद्धा there is a deficiency, there is a ten percent difference which you might be liable to pay. आणि त्यामुळे तुम्ही जे काही गुड्स सप्लाय करत आहात, सर्व्हिस सप्लाय करत आहात, त्याचा जो काही रेट आप तुम्ही अप्लाय केलेला आहे तो खरंच तो रेट त्या प्रोडक्टला, त्या सर्व्हिसला अप्लिकेबल आहे का हे बघणं खूप जरुरी आहे. भरपूर सारे टॅक्सपेयर्स आहेत जे स्टेट गव्हर्नमेंटला, लोकल ऑथॉरिटीजला, सेंट्रल गव्हर्नमेंटला सर्व्हिसेस देतात किंवा अशा काही सर्व्हिसेस देतात ज्या एक्झम्प्टेड आहेत. तर तुम्हाला इथं नक्कीच बघायला पाहिजे की माझी ॲक्टिव्हिटी जी मी सप्लाय म्हणतोय, जी माझी ॲक्टिव्हिटी जी म्हणतो मी एक्झम्प्टेड आहे, ती खरंच एक्झम्प्टेड आहे का? कारण की तुम्ही एक्झम्पशन नोटिफिकेशन बघितलं तर त्यामध्ये भरपूर साऱ्या कंडिशन असतात, त्याची लँग्वेज जी असते ना ती स्ट्रिक्टली वाचायला पाहिजे. तर तुम्हाला नक्कीच बघायला पाहिजे की बाबा मी जी ॲक्टिव्हिटी करतोय ती खरंच एक्सपोर्ट म्हणून, जसं मी म्हणालो तसंच एक्झम्प्ट म्हणून क्वालिफाय होते का? आणि जर समजा ती ॲक्टिव्हिटी एक्झम्प्ट म्हणून क्वालिफाय होत नसेल आणि जर तुम्ही एक्झम्पशन घेत असाल तर नक्कीच तुमच्यावर अठरा टक्के टॅक्स, इंटरेस्ट, पेनल्टी अशी खूप सारी मोठी लायबिलिटी येईल. तर जर तुमची ॲक्टिव्हिटी तुम्ही म्हणत असाल माझा एक्झम्प्ट सप्लाय आहे, तर नक्की चेक करा की तुमचा जो सप्लाय आहे तो गुड्सचा आहे का सर्व्हिसचा आहे आणि मला रिलेव्हंट नोटिफिकेशनच्या अंडर मला एक्झम्पशन खरंच भेटत आहे का, आणि भेटत असेल तर ते अप्रोप्रिएटली डॉक्युमेंट करून घ्या, बघून घ्या एकदा. आणि त्याच्यासाठी तुम्ही काय काय बघायला पाहिजे, आयडली जर तुम्ही स्टेट, सेंट्रल गव्हर्नमेंट, लोकल ऑथॉरिटीसोबत काम करत असाल तर नक्कीच त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल टेंडर इश्यू होतं, तुमचं ॲग्रीमेंट बनतं, बरोबर आहे, तुम्हाला परचेस ऑर्डर दिली जाते आणि त्याच्यानंतर फायनली तुम्ही इन्व्हॉइस इश्यू करता. तर या सगळ्या डॉक्युमेंटमध्ये तुमची नेचर ऑफ ॲक्टिव्हिटी काय मेन्शन केलेली आहे आणि त्या ॲक्टिव्हिटीला खरंच एक्झम्पशन आहे का नाही हे चेक करा. कित्येकदा मित्रांनो प्लीज नोट करा की तुम्ही ॲज अ सप्लायर तुम्ही गुड्स म्हणून एक्झम्पशन घेतलं असेल पण तुमची ॲक्टिव्हिटी मे बी सर्व्हिस म्हणून क्वालिफाय होईल किंवा व्हाईस वर्सा, किंवा तुम्ही दोन गोष्टी गव्हर्नमेंटला दिल्या असताल, गुड्स आणि सर्व्हिसेस, आणि तिथे गव्हर्नमेंट म्हणेल हा कंपोजिट सप्लाय आहे आणि तिथे तुम्हाला एक्झम्पशन भेटणार नाही किंवा व्हाईस वर्सा. तर त्यामुळे प्लीज नोट करा की खूप डिटेलमध्ये, खूप मायन्यूटली एकदा रिव्हिजिट करणं जरुरी आहे तुमचं इन्कम स्ट्रीम्स, म्हणजे ॲक्च्युली तुम्ही डिटरमाइन करू शकाल खरंच माझी ॲक्टिव्हिटी एक्झम्प्टेड आहे का नाही. जसं मी म्हणालो की एक्सपोर्ट आहे का नाही, माझ्या प्रोडक्टला अठरा टक्के लागतोय का अठ्ठावीस टक्के, किंवा माझी ॲक्टिव्हिटी एक्झम्प्ट आहे का नाही, हे चेक करणं खूप जरुरी आहे. मित्रांनो तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की जी एस टीमध्ये काही प्रोडक्ट आहे ज्याच्यावर जी एस टीचा रेट पाच टक्के आणि बारा टक्के आहे किंवा लोअर किंवा कन्सेशनल रेट आहे. तर या केसमध्ये जर तुम्ही लोअर किंवा कन्सेशनल रेट कोणत्या प्रोडक्टला लावत असाल, कोणत्या सर्व्हिसला लावत असाल, तर हे खूप जरुरी आहे तुम्हाला सर्वांना माइंडमध्ये ठेवणं की माझा प्रोडक्ट, माझी सर्व्हिस ज्याला मी कन्सेशनल रेट लावतोय तो त्या कन्सेशनल रेटच्या नोटिफिकेशनमध्ये खरंच बसतोय का, तिथं काही कंडिशन्स आहेत का, मला त्या काही फुलफिल करायच्या आहेत का.
आणि जर तुम्ही त्या कंडिशन फुलफिल नसेल कराल तर नक्कीच तुम्हाला तो कन्सेशनल रेट अप्लिकेबल नाही. तर ज्या काही मी म्हणतोय की तुमच्या टॅक्स पोझिशन तुम्ही घेतलेल्या आहेत इन्कमच्या कंटेक्समध्ये, त्या सर्व टॅक्स पोझिशन तुम्ही रिव्हिजिट करणं खूप जास्त क्रिटिकल, खूप जास्त जरुरी आहे. कारण की जी एस टीला येऊन आता सात वर्ष झालेले आहेत. तर जर आपण असं म्हणालो की नाही, आमच्याकडून नजर चुकीने, नजर आमचा अंदाज बरोबर नव्हता किंवा आमचं बोनाफाईड होता, आम्हाला अंडरस्टँडिंग नव्हती, तर सात वर्षानंतर नक्कीच इग्नोरन्स ऑफ लॉ असं आपण पोझिशन नक्कीच घेऊ शकणार नाही. आणि अनफॉर्च्युनेटली जर ते इश्यूज आज आयडेंटिफाय नाही झाले तर नक्कीच या सर्व इन्कमवर टॅक्स इंटरेस्ट पेनल्टीची खूप मोठी रिस्क आपण कॅरी करू. मित्रांनो, प्लीज नोट करा, कित्येक वेळेस जर तुम्ही अठरा टक्के जी एस टी तुमच्या कस्टमरला लावला, आत्ता तुम्ही समजा म्हणत असाल की माझा प्रोडक्ट एक्झम्प्टेड आहे आणि उद्या जर समजा लक्षात आलं की तुमच्या प्रोडक्टवर अठरा टक्के जी एस टी लागतो, मित्रांनो नोट करा की मे बी तुमचा कस्टमरसुद्धा त्याला ऑब्जेक्शन घेणार नाही, कारण की त्याला कस्टमरला may be input tax credit भेटत असेल. तर तुम्ही जी काही टॅक्स पोझिशन घेतलेली आहे त्यामुळे मला वाटतं एकदा इंडिपेंडेंटली रिव्ह्यू करणं खूप जरुरी आहे. That is one, that is income related points. Additionally मित्रांनो प्लीज नोट करा, तुम्ही भरपूर सारे एक्सपेंडिचर असतात डोमेस्टिक आणि फॉरेन, त्याच्यावर आपण रिव्हर्स चार्जमध्ये आपल्याला टॅक्स पे करावा लागतो. तर हा रिव्हर्स चार्ज म्हणजे काय की माझ्या एक्सपेंडिचरवर मला गव्हर्नमेंटमध्ये डायरेक्टली तुम्हीच जो खर्च इन्कर करतोय, जो खर्च पे करतोय, त्या माणसाने डायरेक्टली गव्हर्नमेंटला टॅक्स पे करायला पाहिजे. तुम्हाला कल्पना आहे रिव्हर्स चार्जमध्ये ॲडव्होकेट फीज येतात, तुम्हाला कल्पना आहे रिव्हर्स चार्जमध्ये जी टी ए एक्सपेंडिचर येतात. तर असे काही डोमेस्टिक खर्च आहे जिथं मला रिव्हर्स चार्ज पे करावा लागतो. आणि काही इंटरनॅशनल खर्च म्हणजे कुठे कुठे तुम्ही फॉरेन करन्सीमध्ये काही पेमेंट केलेले असणार आहेत रिव फॉरेन करन्सीमध्ये इम्पोर्ट ऑफ सर्व्हिसेससाठी, तर अशा केसमध्ये सुद्धा तुम्हाला रिव्हर्स चार्ज पे करावा लागतो. तर जसं मी म्हणालो, रिव्हर्स चार्ज दोन टाईपचे आहेत, एक आहे डोमेस्टिक रिव्हर्स चार्ज आणि दुसरा आहे इम्पोर्ट रिव्हर्स चार्ज. तर या दोन्ही केसमध्ये आपण खरंच जी एस टी पे करत आहेत का रिव्हर्स चार्जमध्ये? आणि प्लीज नोट करा, कित्येक ठिकाणी जर तुमचं प्रोडक्ट टॅक्सेबल असेल, तुमची सर्व्हिस टॅक्सेबल असेल, तर तुम्हाला रिव्हर्स चार्ज पे करायचा आहे आणि तुम्हाला इमिजिएटली त्याचं इनपुट टॅक्स क्रेडिट भेटतं. मित्रांनो या केसमध्ये प्लीज नोट करा, जर तुम्ही रिव्हर्स चार्ज जो अप्लिकेबल आहे आणि तो पे नाही केला तर तुम्हाला तिथे टॅक्स, इंटरेस्ट आणि पेनल्टीची डिमांड येऊ शकते. जर तुम्हाला रिव्हर्स चार्ज पे करून म्हणजे टॅक्स जो पे करताय त्याचं तुम्हाला सॉरी इमिजिएटली जर इनपुट टॅक्स क्रेडिट भेटत असेल तर ॲज अ प्रोफेशनल आम्हाला वाटतं की त्यामध्ये नक्कीच विदाऊट एनी डाऊट तुम्ही रिव्हर्स चार्ज पे केलेला पाहिजे. मित्रांनो जर समजा रिव्हर्स चार्ज अप्लिकेबल नसेल आणि जर तुम्ही पे करत असाल आणि तुम्ही क्रेडिट घेत असाल तर ते सुद्धा इनकरेक्ट असू शकतं. त्यामुळे तुम्ही चेक करायला पाहिजे जे रिव्हर्स चार्ज जे माझे खर्च आहे तिथं रिव्हर्स चार्ज अप्लिकेबल आहे का, येस ऑर नो. येस असेल तर नक्की तुम्ही पे करायला पाहिजे, नो असेल तर तुम्ही सर्टनली पे नाही करायला पाहिजे. कित्येकदा आम्ही बघितलेलं आहे ॲज अ प्रोफेशनल जिथे रिव्हर्स चार्ज अप्लिकेबल नसतो लोक तिथे पे करतात आणि त्याचं सेल्फ क्रेडिट घेतात. तर खरंच रॉंग जर मी टॅक्स पे केला तर त्याचं सेल्फ क्रेडिट भेटेल का असा प्रश्न जी एस टी ऑफिसर विचारू शकतात.
कारण की जी अमाऊंट तुम्ही पे केली, जी पेएबलच नव्हती, ती खरंच टॅक्स आहे का, असा फंडामेंटल प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर त्यामुळे नक्कीच जे तुमचा रिव्हर्स चार्ज आहे ते खूप थरली चेक करणं हे खूप जरुरी आहे. तर आपण बघितलं, आपला जो पहिला पॉईंट आहे तो इन्कम रिलेटेड पॉईंट आपण बघायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण रिव्हर्स चार्ज अप्रोप्रिएटली पे केला का तो बघायला पाहिजे. त्यानंतर येतात मित्रांनो input tax credit related point. Input tax credit हा सगळ्यांना, मला वाटते की सगळ्या टॅक्सपेअरसाठी आणि टॅक्स प्रोफेशनलसाठी आणि इव्हन डिपार्टमेंटच्या ऑफिसरसाठी सुद्धा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. कारण की आपल्या सर्वांना कल्पना असेल की सध्या मॅक्झिमम ज्या केसेस बुक होतात जी एस टीमध्ये त्या इनपुट टॅक्स क्रेडिट रिलेटेड इश्यूजच्या मला वाटते पॉईंट असतात. आणि त्याचं रिझन काय आहे? त्याचं रिझन आहे की जी एस टीमध्ये बऱ्यापैकी एक्सपेंडिचरवर, म्हणजे जर तुमचा तो expenditure in the course or furtherance of business असेल तर तुम्हाला बऱ्यापैकी एक्सपेंडिचरवर त्याचं इनपुट टॅक्स क्रेडिट भेटतं. पण at the same time G S T लॉमध्ये भरपूर साऱ्या कंडिशन्स टाकलेल्या आहेत इनपुट टॅक्स क्रेडिट घेण्यासाठी. ॲडिशनली भरपूर सारं क्रेडिट जे आहे ते गव्हर्नमेंटनं ब्लॉकसुद्धा केलेलं आहे. जसं की कारचं क्रेडिट भेटत नाही, जसं की आउटडोअर केटरिंगचं क्रेडिट काही काही कंटेक्समध्ये भेटत नाही, जसं की पर्सनल कन्झम्पशनचा काही एक्सपेंडिचर असेल त्याचं क्रेडिट भेटत नाही. वर्क्स कॉन्ट्रॅक्ट, जर तुम्ही कन्स्ट्रक्शन ऑफ बिल्डिंग करत असाल, एखादं नवीन ऑफिस फॅक्टरी जर तुम्ही बनवत असाल तर त्याचं तुम्हाला क्रेडिट भेटत नाही. जर तुमचे गुड्स लॉस झाले, स्टोलन झाले तर त्याचं क्रेडिट भेटत नाही. म्हणजे असे भरपूर सारे क्रेडिट गव्हर्नमेंटनं ब्लॉक केलेले आहेत. तर अशा केसमध्ये आपण सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे की ज्यावेळेस मी इनपुट टॅक्स क्रेडिट क्लेम करत असेल तर त्याच्या कंडिशन्स मी फुलफिल करतोय का, आणि दुसरं महत्त्वाचं, माझं मी जे क्रेडिट घेतलेलं आहे ते ब्लॉक क्रेडिटमध्ये तर नाही ना, हे नक्कीच मी चेक करायला पाहिजे. ॲडिशनली मित्रांनो, एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जे भरपूर सारे टॅक्सपेयर मिस करतात तो हा आहे की इनपुट टॅक्स क्रेडिट हा फ्लुइड टॉपिक आहे. फ्लुइड म्हणजे जो मी क्रेडिट क्लेम करतोय ते माझ्या टू ए आणि टू बीच्या बेसिसवर मी क्रेडिट क्लेम करतोय. जे मी सतरा अठरा, अठरा एकोणीस, एकोणीस वीस, वीस एकवीसमध्ये ज्याचं मी क्रेडिट घेतलं आहे आणि मे बी ते क्रेडिट मी घेतल्यानंतर मी माझं ॲन्युअल रिटर्न वगैरे सगळं फाईल केलेलं आहे, सगळं काही बरोबर आहे, माझ्या टू बीमध्ये सुद्धा क्रेडिट दिसत होतं, तर आत्ता तो डेटा चेंज झालेला असू शकतो. आणि तो का चेंज होतो? कारण की किती सारे व्हेंडॉर असतात, कित्येक सारे सप्लायर असतात, त्यांचं G S T registration may be suspended असू शकतं किंवा त्यांचं G S T registration may be cancel झालेलं असू शकतं आत्ता सात वर्षानंतर. आणि गव्हर्नमेंटनं कित्येक साऱ्या सप्लायरचं रजिस्ट्रेशन रिट्रॉस्पेक्टिव्हली कॅन्सल केलेलं आहे. तर त्यामुळे आपण सर्वांनी हा जो फ्लुइड डेटा आहे त्याला परत एकदा रिव्हिजिट करणं खूप जरुरी आहे. त्याला आम्ही ॲज अ प्रोफेशनली आम्ही म्हणतो व्हेंडॉर ॲनालिसिस. तर सात वर्षात मी जेवढं काही क्रेडिट क्लेम केलं ॲज ॲज अ टॅक्सपेयर त्याला प परत एकदा रिव्हिजिट करणं, परत एकदा चेक करणं हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही ते रिव्हिजिट नाही केलं तर मे बी उद्या जी एस टी ऑथॉरिटीज तुमच्याकडे व्हिजिटला येऊ शकतात किंवा जी एस टी ऑडिटमध्ये तो पॉईंट निघू शकतो की तुमचं क्रेडिटमध्ये काही सप्लायर्स आहेत ज्यांचे रजिस्ट्रेशन रिट्रॉस्पेक्टिव्हली कॅन्सल झालेले आहे आणि तुम्ही त्या सप्लायर्सचं इनपुट टॅक्स क्रेडिट घेतलेलं आहे.
जर समजा तुम्हाला ते आत्ताच माहीत असेल तर नक्कीच तुम्ही ते क्रेडिट रिव्हर्स करून ठेवू शकता आणि त्यामुळे जी रिस्क आहे जी एस टी डिपार्टमेंटची ऑडिटची, असेसमेंटची, ती कम्प्लिटली मिटिगेट तर नाही होणार, पण कमीत कमी रिस्क ती होऊ शकते, रिड्यूस होऊ शकते. आणि तुमचा सेल्फ कंप्लायन्स नक्कीच हा सगळ्यात तुमचा बेस्ट डिफेन्स असतो कधी पण इन्व्हेस्टिगेशनमध्ये आणि ऑडिटमध्ये, की even before the audit authorities किंवा इन्व्हेस्टिगेशन ऑथॉरिटीजनं पॉईंट केल्याच्या आधी मी जर I T C reverse केलेला असेल, जे मी घ्यायला इनएलिजिबल होतो, किंवा जर मी त्याच्या संदर्भामध्ये काही स्टेप्स घेतलेला असेल, तर नक्कीच इवन ट्रिब्युनलमध्ये जरी तुमचा मॅटर गेला किंवा पुढच्या हायकोर्टात गेला तर तिथे नक्कीच या गोष्टीला फेवरेबली बघितलं जातं. तर त्यामुळे अशा सगळ्या इनपुट टॅक्स क्रेडिटला प्रोॲक्टिव्हली रिव्ह्यू करून मागच्या सात वर्षाच्या त्याच्याबद्दल काही स्पेसिफिक स्टेप्स घेणं हे खूप जरुरी आहे. आणि finally friends, other related points म्हणजे तुम्ही बघितलं की आपण इन्कम चेक करायला पाहिजे, तुम्ही आर सी एम चेक करायला पाहिजे, तुम्ही I T C input tax credit check करायला पाहिजे. आणि नाही आता लास्ट आहे, फोर्थ आहे अदर पॉईंट. ते अदर पॉईंट कोणते आहेत? हे भरपूर सारे प्रोसिजरल पॉईंट आहेत. ॲज अ टॅक्सपेयर आपण सर्वांनी भरपूर सारे प्रोसिजरल कंप्लायन्स जी एस टीमध्ये करणं अपेक्षित आहे. जर तुम्ही एक्सपोर्ट करत असाल, जर तुम्ही ए सी झेडला सप्लाय करत असाल आणि without payment of G S T जर असा सप्लाय असेल तर आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपल्याला एक डॉक्युमेंट फाईल करावं लागतं, त्याला म्हणतात लेटर ऑफ अंडरटेकिंग. तर तुम्ही हे लेटर ऑफ अंडरटेकिंग अपलोड केलं काय टाईमली, हे तुम्ही चेक करायला पाहिजे. हा प्रोसिजरल पॉईंट आहे, पण या प्रोसिजरल पॉईंटमुळे आम्ही बघितलेलं आहे कित्येकदा तुमच्यावर किंवा टॅक्सपेयरवर सबस्टँटिव्ह लायबिलिटी आलेली आहे. तर त्यामुळे नक्कीच चेक करा की तुम्ही प्रोसिजरल काही व्हायोलेशन तर करत नाही आहेत ना, काही फॉर्म फाईल करायचे होते तर खरं तुम्ही डिलेड फाईल केलेत का किंवा नॉन फाईल केलेत का, आणि जर असेल तर ते नक्की आयडेंटिफाय करा, म्हणजे आज आपल्याला काही त्याच्या संदर्भामध्ये स्टेप्स घेता येतात. ॲडिशनली मित्रांनो प्लीज नोट करा, भरपूर सारे कंटेंट आहेत जे तुम्हाला टॅक्स इनव्हॉइसमध्ये मेन्शन करावे लागतात. जर तुम्ही त्या टॅक्स इनव्हॉइसमध्ये मेन्शन नाही केले, for example place of supply असेल, for example whether reverse charge is applicable or not, हा एक तुम्हाला डिक्लरेशन किंवा एक पॉईंट त्या इनव्हॉइसमध्ये टाकावा लागतो. असे प्रोसिजरल पॉईंट टॅक्स इनव्हॉइसमध्ये तुम्ही मेन्शन करताय का, आणि जर मेन्शन नाही केले तर तुमच्यावर त्याच्यामुळे जनरल पेनल्टी येऊ शकते. आणि नक्कीच या केसमध्ये अननेसेसरीली म्हणजे प्रोसिजरल पॉईंटमुळे काही पेनल्टी तुमच्यावर आली तर that would not be seen in a right way. तर त्यामुळे मला वाटते फ्रेंड्स प्लीज नोट करा, जर आता जी एस टीमध्ये येऊन सात वर्ष आपल्या सर्वांना झालेले आहेत तर या महत्त्वाच्या तीन चार पॉईंटवर आपण नक्कीच स्टेप्स घेतले पाहिजे, रिव्ह्यू केला पाहिजे, एक इंडिपेंडंट रिव्ह्यू, आणि आयडियली हा रिव्ह्यू एखादा थर्ड पर्सनने केला पाहिजे. त्याचं रिझन आहे की जर आपणच आपलं काम चेक केलं तर कित्येकदा आपल्याला स्वतःच्या कामामध्ये चुका दिसत नाही. त्यामुळे एखादा थर्ड इंडिपेंडंट प्रोफेशनलनं जर ती ॲक्टिव्हिटी चेक केली तर त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओ, याच्यातले कंटेंट आवडलेले आहेत. जर तुम्हाला काही स्पेसिफिक पॉईंटबद्दल मराठीमध्ये परत काही जर एखाद्या स्पेसिफिक पॉईंटबद्दल व्हिडिओ किंवा एखादं डिस्क डिस्कशन पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. Thank you, bye.